Kondhane लेणीला प्रवासाला आता आपली सुरुवात होत आहे. तर आपण बघू शकतो हा इथे बोर्ड लावलेला आहे Kondhane buddha leni. इथून ह्या मार्गाने आपण आता सुरुवात करणार आहोत. तर चला, आपण पाटी पाहू शकता, कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग इथे पाटी लावण्यात आलेली आहे. ही पाटी ही नवीन आहे आणि जुनी आपण जर पाहिली तर आपण बघूया त्याच्यावर काय छेडछाडी केली आहे. ही जर कोंढाणे लेणीची जुनी पाटी पाहिली तर याच्यावर संपूर्ण अक्षरात लिहिलं होतं Kondhane buddha leni. पण बऱ्याचशा ठिकाणी अशा पाटीवर बुद्ध हा नाव कुठल्या तरी हरामखोर लोकांनी ते पुसून टाकलं आहे, खोडलं गेलेलं आहे. कोंढाणे लेणीकडे जाण्याचा जो मार्ग आहे, जी पाटी लावलेली आहे, बऱ्याचशा पाटींवरती जे लिहिलेलं आहे Kondhane buddha leni, पण बुद्ध हा बऱ्याच ठिकाणी यांनी इथे हा नष्ट केलेला आहे शब्द. खूप साऱ्या पाट्या आहेत जाताना इथे आपण पाहू शकता, पण त्या पाटीवरती Kondhane buddha leni बुद्ध हा शब्द त्यांनी काढून टाकलेला आहे, पुसून टाकलेला आहे. कुठल्या तरी हे समाजकंटकाचंच काम आहे, त्याला हे बुद्धाचं लेणी त्याला हे पचत नसेल, त्यामुळे त्यांनी फक्त कोंढाणे लेणी ठेवलेलं आहे.